स्टार्टिंग.
असं असं. नमस्कार, नमस्कार. दत्ताराम पुंजाजी घुगे, आपली माणसं, जिव्हाळ्याची माणसं. आज दहिसर पूर्वेकडील माता सरस्वती या मैदानामध्ये, हे निसर्गरम्य मैदान आहे, माता सरस्वतीचा वरदहस्त आहे. इथे सरस्वती अनेक कलावंतांच्या मुखामुखात सगळी बहरत असते. आणि आता हे तुळशी वृंदावन आहे आणि तुळशी वृंदावनाच्या जवळ नारायण. नारायण म्हटलं की पु. ल. देशपांडेच्या साहित्यातला परोपकारी नारायण, सांग काम्या नारायण, पण त्याच्याच अनुसरून नारायणराव निलवे एक दहिसरमधून पूर्ण मुंबई शहरात अत्यंत लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे. आज दहिसरमध्ये संस्कार ग्रुप, त्यांनी आज आपली हिंदू संस्कृती, परंपरा सगळं काही इथे आपल्याकडे देऊन हा मोठा जवळजवळ 100चा गोतावळा ज्येष्ठ नागरिकांचा संघटन त्यांनी उभं केलं आहे. आपण जर भूतकाळात भविष्यात काय गेलो, त्यांच्याशी खूप गप्पा मारू बेरोजगारीच्या विषयावरती. नारायणराव, तुम्ही आपल्या जीवनाच्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
जीवनाचा प्रवास फार अडथळ्याचा होता आणि अनेक अडथळे आले, परंतु आपल्याला कसं असतं की जो व्यक्ती अडथळ्यातून बाहेर येतो आणि अडथळ्यातून मार्ग काढत असतो त्याला नेहमी आपोआप मार्गही मिळतच असतात. तर अशा ह्या बालपणापासून ते आज वयाच्या 70व्या वर्षापर्यंत अडचणीवर मात करून, कधीही त्याचा विचार न करता प्रत्येक संकटावर मात करून बाहेर यायचं आणि परत प्रवास नवीन सुरू करायचा, असं सतत आज वयाच्या 70व्या वर्षापर्यंत चालू आहे. असे अनेक प्रसंग आले, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आले, बेरोजगारीमध्ये आले, त्याच्यानंतर नोकरीमध्ये आले, त्याच्यानंतर दहिसरमध्ये राहण्यासाठी घराच्या साठी जे प्रयत्न आले त्याच्यामध्ये आले. असे प्रत्येक ठिकाणी लग्न करत असताना मी तुम्हाला एक किस्सा सांगतो की लग्नाच्या वेळेला माझ्या जिल्ह्यामध्ये मी मुली बघायला गेलो तर त्यावेळेला पोलीसमध्ये भरती आहेस काय, मिलिटरीत आहेस का, तर मुलगी मिळणार, STमध्ये तर अजिबात नाही मिळणार, घर आहे का तर नाही आहे. हा तर मुलगी कुणीही द्यायला तयार नव्हती.
मग असं जेव्हा झालं तेव्हा माझे बरेच मित्र, सहकारी मित्र हे मंत्रालयात इकडे तिकडे नोकरीला होते. मग त्यांनी असं मग प्रपोजल सांगितलं आणि मी मंत्रालयात, माझी मिसेस मंत्रालयात नोकरीला होती. मग तिला मी आवडलो, मला ती आवडली आणि शासनामध्ये ती असल्यामुळे, मी निमशासकीय कर्मचारी असल्यामुळे आमचं दोघांचं एकच अतूट नातं झालं.
एक अतूट नातं. अतूट नातं.
आणि आजपर्यंत
आता मी काय म्हणतोय सर, तुम्ही बेळगाव जिल्ह्यातील आणि तुमचा तालुका कुठला?
यस. तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव, परंतु गाव मुक्काम मोदगे.
गाव, गाव, गाव. हा, मोजगींची आठवण सांगा मला.
मोदगे. तर मोदगेमध्ये मी सांगतो तुम्हाला, मी वयाच्या जवळजवळ 8-9 वर्ष, 8-9 वर्ष त्या मोदग्यात होतो.
मोजगे.
परंतु अतिशय दुर्मिळ गाव, मला वाटतं एक 300, 250-300 लोकवस्तीचं गाव होतं. एक आडवी गल्ली, एक उभी गल्ली आणि एक साईडची गल्ली, अशा तीन एक गल्ल्या होत्या. बाकी गावात काही नव्हतं. आणि त्यावेळेला ज्याच्याकडे शेत असेल तोच राजा, नाहीतर बाकी सगळे मजूर, अशी परिस्थिती त्या गावात होती. आणि शिक्षणाचा मार्ग नव्हता. चौथीपर्यंत शाळा होती, ती चौथीची मग सातवीत झाली. परंतु मला काही शिक्षणाचा त्या गावात लाभ घेता आला नाही, कारण घरची परिस्थिती फार नाजूक होती. आईवडिलांना आम्ही सात सात भावंडं आणि सात भावंडांचा जो पालनपोषण करण्याचा जो हे होता, तर ते जमत नव्हतं. मग त्या आम्ही दोन भाऊ माझे ऑलरेडी मुंबईला पोटा पाण्यासाठी आले होते. त्याच्यानंतर मी राहिलो.
मी वयाच्या
तर वयाच्या 10व्या
तिसऱ्या वर्षी
हां, नाही, 10व्या
शिक्षणासाठी तुम्ही आलात.
हा, शिक्षण.
आणि राजवाडी तुम्ही जी शाळेमध्ये
राजावाडी. हा, राजावाडी घाटकोपर इथे.
हा, तुम्ही सांगा, सांगा, सांगा.
तो एक किस्सा फार चांगला आहे. तो किस्सा असा आहे की मला पोटापाण्याची सोय करायची होती, म्हणून मला एक मोठ्या व्यक्तीने त्यांच्या घरी कामाला ठेवलं. ते काम म्हणजे काय आहे की घराची देखभाल करणे, मुलं कॉलेजला जातात येतात, त्यांच्यावर बुवा नियंत्रण ठेवणे की किती वाजता येतो, किती वाजता जातो, त्यांना काय लागतं ते बाहेरून आणून देणे. तर एवढं काही काम नसायचं. मग मला फावला वेळ असायचा आणि राजावाडी जुना पोस्ट ऑफिसच्या मागे मोठी वाडी होती आणि त्या वाडीत खूप मुलं असायची. आणि <clears throat> Rajawadi जुना पोस्ट ऑफिस, हां, त्या पाठीमागे ही वाडी होती.
कुठची वाडी सर? जुनं पोस्ट.
तर त्या वाडीमध्ये काय होतं की जवळजवळ बंगलेच होते, बंगले. एखादी एक एक बिल्डिंग होती, बाकी सगळे बंगले होते. आणि तिथे ना वेगवेगळ्या शाळेतली मुलं असायची, युनिफॉर्म घालायची आणि युनिफॉर्म घालून ती मुलं जेव्हा शाळेत यायची तर त्यांच्याबरोबर मी ना हितगुज करायचो. कुठल्या शाळेत जातोस, कुठल्या शाळेत जातो, कितवीला आहे, काय आहे, तुझा अभ्यास काय आहे. तर मी नेहमी त्यांच्याबरोबर असल्यामुळे ना मला पण शिक्षणाची त्यांच्यामुळे आवड निर्माण झाली.
तुम्हाला जे प्रिन्सिपल आहेत, ज्यांनी तुम्हाला ऍडमिशन दिलं, त्यांचं नाव काय आहे त्याचं?
हां हां, काय ठक्कर मॅडम काहीतरी होत्या त्यावेळेला.
महानगरपालिका शाळेमध्ये.
महानगरपालिका राजावाडी. मी त्या शाळेमध्ये दुपारी रोज जायचो. शाळा 12:30ला भरायची, मी 2-2:30 वाजता त्या शाळेत जायचो. असं जात असताना शाळेतील मंडळी मला रोज म्हणा, या मुलगा रोज शाळेत येतो, कशाला येतो, कोण आहे हा? मग त्याने मला विचारल्यानंतर घेतलं बोलवून आणि सांगितलं मला पण शाळा शिकायची आहे, पण तू कोण आहे, कुठून आला आहेस? तर मी अमुक अमुक ठिकाणी आहे. त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लागलीच त्यांनी सांगितलं निरोप द्या घरी. पण तिकडे मी जाऊन सांगितलं त्यांना, त्यांच्याकडे सगळे मराठी होते आणि ते आले शाळेत आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, याला शाळेला येऊ द्या. मला रोज 12:30ची शाळा, मला शाळेत ॲडमिशन घेतलं. त्या प्रिन्सिपलने मला एवढं सांगितलं, तुझ्याकडे दाखला नसेल तरी चालेल, पण तू शाळेत येत जा. आणि मी जवळजवळ 6 महिन्याने शाळेत गेलो, तरीसुद्धा त्या शाळेत माझा वर्गात 8वा नंबर, 84% मार्क आले. की मला शिक्षणाची खूप आवड होती. वय माझं मोठं होतं त्यावेळेला, मी 11-12 वर्षाचा होतो, चौथीत होतो, सगळ्यात मोठा होतो मी.
तुमचा
आणि त्या शाळेत शिकत असताना त्यांनी मला इतकं प्रोत्साहन दिलं की खूप मोठं प्रोत्साहन दिलं आणि माझ्यावर चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित केलं. पण एकच वर्ष होतं, नंतर ते जे मी ज्यांच्याकडे होतो ते गेले वाळकेश्वरला पुढे. ते म्हणायला लागले तिकडे मराठी शाळा नाही आहे आणि तुला आम्ही दुसरीकडे ठेवतो, तर तिकडे तुझी शिक्षणाची सोय होईल. त्याने त्यांच्या मित्राकडे घाट किंग सर्कलला ठेवलं, शमनुकंद हॉलच्या बाजूला. आणि तिथून मी बिल्डिंगच्या बाजूलाच एक म्युन्सिपल स्कूल कोळीवाडाला एक म्युन्सिपल स्कूल होती आणि त्या शाळेमध्ये मला पाचवी इयत्ता घेतलं. पाचवी सहावी तिथे शिकलो आणि सातवीला मी साधना विद्यालय सायनला शिकलो. तिथेच माझं शिक्षण पूर्ण झालं. मला मग माझ्याबरोबर अनेक मित्र भेटले वेगवेगळ्या ह्याच्यातले, परंतु मी सगळ्यांच्या इथे परिस्थितीने फार नाजूक होतो, परंतु त्यांच्याबरोबरीने मी जायचो. जी मुलं मोठी असायची, खालसा कॉलेजला असायची, VJTL असायची, त्यांच्याबरोबर माझं बसणं उठणं असायचं. काही मुलं बँकेत नोकरीला लागायची, पण मी जिद्द सोडली नाही. मी पण <clears throat> असं मला व्हायचं आहे हे असं माझं स्वतःचं मन ठामपणे तसं होतं आणि पॉझिटिव्ह मी जायचो. आयुष्यामध्ये नेहमी पॉझिटिव्ह जात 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 मी इथपर्यंत येऊन पोहोचलो.
सकारात्मक दृष्टिकोन ठेवून, म्हणजे 1 जून 1955मध्ये त्यांचा ग्रामीण भागात जन्म झाला आणि प्रतिकूल परिस्थितीतून वाटचाल करत मग ते आपल्या पोटापाण्याच्या उपजीविकेसाठी असो, शिक्षणासाठी असो, ही त्यांची धडपड, ही धडपड पाहताना त्यांच्या काळातही महाराष्ट्रात संयुक्त महाराष्ट्राचा लढा होता. आणि अशा लढ्याच्या प्रसंगामध्ये त्यांच्यावरती लहानपणापासून RSSचे संस्कार होते. ते RSSच्या म्हणजे राष्ट्रीय संघाच्या शाखेतही जायचे. कालांतराने असं ज्यावेळेला ते नवतरुण झाले त्यावेळेला त्यांनी आपल्या स्वतःचा अभ्यास करून इतरांचा अभ्यास करताना बेरोजगार संघटना काढली. त्यांनी स्वयंरोजगार लोकांना नोकरी देण्यासाठी विशेष म्हणजे व्यवसाय मार्गदर्शन म्हणजे अशी एक मोठी मुवमेंट चळवळ उभारून हजारो लोकांना नोकऱ्या दिल्या. आणि नंतर लास्टला ते STमध्ये आले. गाव तिथे ST आणि त्यांची ST गावागावात पोचलेली आहे. त्यांनी म्हटलं माझ्या गावामध्ये त्या दुर्मिळ खेडं गाव होतं, ST नव्हती, हे नव्हती.
रिटायरमेंट चालू ठेवली.
पण तुमच्या STतल्या आठवणी सांगा राज्य परिवहन मंडळातल्या.
मी STमध्ये युनियनच्या कमिटीवर काम करत असताना मला अनेक प्रकाराचे महाराष्ट्रातून खूप खूप अनुभव आले आणि युनियनचं काम करत असताना चळवळ चांगली झाली. त्याच वेळेला जे युनियन आमचं ST कामगार सेनेचं स्थापन झालं हे बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने.
वा.
आणि त्यावेळेला नेते मंडळी खूप मोठी मोठी नेते मंडळी होती, चळवळीतली होती. हे राम मंगाळे बँकेत होते, माननीय अरविंद सावंत खासदार, माजी मंत्री, केंद्रीय मंत्री हे युनियनमध्ये होते, ते स्वतः MTNLमध्ये होते, सुभाष देसाई होते.
बरोबर. MTN.
असे म्हणजे बरीच मंडळी अशी मला त्यांच्या मार्गदर्शनाबरोबर त्यांच्यावर काम करत असताना मला अनेक प्रकारचा अनुभव आला. मी त्यांच्यावर अटॅच राहिलो, दौरे केले महाराष्ट्रात पूर्ण, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात जायचो, तालुक्यात तालुक्यात जायचो, अधिवेशन्स, मीटिंग्स, युनियनच्या मीटिंग्स आणि प्रशिक्षण या सगळ्या चळवळीमध्ये मी काम करत होतो. आणि मला लाभलेले माझे आत्तापर्यंत जे काम करतायत ते माननीय श्रीयुत हिरेनजी रेडकर साहेब, माननीय प्रदीप धुरंधर साहेब, ही मंडळी आजही आजतागायत आहेत, आज युनियन चालवत आहेत. त्यांच्याबरोबर आजही मी युनियनशी अटॅच आहे, परंतु काही कारणामुळे मला आता सध्या त्यांच्यावर जाता येत नाही आहे. परत दुसरं एक चळवळीत असल्यामुळे महाराष्ट्र एकीकरण समितीमध्ये सुद्धा मी चळवळीमध्ये काम केलेलं आहे.
त्यांचा <laughs> हो हो बेळगाव कारवार महाराष्ट्रात आहे
बेळगाव हा महाराष्ट्रात यावा यासाठी मी अनेक वेळा आंदोलनामध्ये भाग घेतलेला आहे.
यावा. बरोबर.
कारण चळवळ म्हटल्यानंतर आमच्या रक्तातच ते होतं की
वा, बघा, सीमे लढ्यातली चळवळ किंवा लोक बेरोजगारांची चळवळ, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी चळवळ, आज त्यांनी एक मोठा इतिहास केला. मी साक्षीदार आहे. शिवसेनेचे उपनेते देना बँकेत असलेले राम बंकाळ साहेब आणि त्यांच्याबरोबर असलेले त्यांचे सहकारी आताचे खूप मोठे नेते माननीय खासदार माजी मंत्री अरविंद सावंत साहेब खासदार आहे आणि बरोबर त्यांच्याबरोबरीने त्या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री प्रिन्सिपल मनोहर जोशी, ह्या मंडळींनी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ STमध्ये आपली शिवसेनेची पहिली युनियन जी आणली गेली, विशेष म्हणजे धोबी तलावच्या जवळ जो आपला रंगभवन खुले नाट्यगृहामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम ST कर्मचाऱ्यांसमोर त्यांनी आपली युनियनचा हा भगवा झेंडा मुंबई सेंट्रल डेपोपासून तर महाराष्ट्रातल्या सगळ्या सगळ्या जिल्ह्यात नेलेला आहे. साहेब, तुम्हाला हे सगळं करत असताना आयुष्याच्या अखेरी असं काय वाटतंय?
असं वाटतं की खूप आनंद आहे, खूप आनंद, आनंदही जगलो मी. कधीही मला संकट माहीत नाही, कधी निगेटिव्हिटी आली नाही जीवनामध्ये. आली तरी मी ती त्याला स्वीकारलेली नाही. निगेटिव्हिटी प्रत्येक माणसाच्या आयुष्यात येतच असते, परंतु कधीही मी स्वीकारलेली नाही. कधी आजारपण पडलो आणि आजारी पडलो आहे आणि मी नाही असं कधी नाही. मी माझ्या स्वतःच्या याला खूप काळजी करायचो. माझ्याकडे अनेक प्रकारचे मित्र होते, व्यसनाधीन झाले, काय काय झाले, कोणाचं काय काय झालं, परंतु मी कुठल्याही व्यसनाला अधीन झालो नाही. आणि निव्वळ आणि निव्वळ चांगल्या मित्रांच्या सवयीमुळे, चांगल्या मित्रांच्या सहवासामुळे आजपर्यंत मी इथपर्यंत आहे. असे आमचे
थांबा ना, एक मिनिट, एक मिनिट.
घुगे साहेब सुद्धा मला
नाही, मला बोलायचं आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आर उत्तर विभाग ही गार्डन डिपार्टमेंट आहे. गार्डन डिपार्टमेंटला ठणकावून सांगणारी इकडची झाडं सुरक्षित ठेवावी, इकडची हिरवळ सुरक्षित ठेवावी. मधल्या काळात एक गार्डन म्हणजे ओसाड होतं, कारण ते गार्डनचे स्पॉन्सर फक्त नवरात्रपुरते मर्यादित होते. पण ज्या वेळेला जेव्हा संस्कार ग्रुप की आमचा पूर्वीचा GSB group जो ज्येष्ठ नागरिकांचा, हा इथे ज्या वेळेला या प्रांगणात आला, या अंगणात आला आणि त्यावेळेला नारायणराव निलवेंनी एक लिडरशिपच्या माध्यमातून इकडची वृक्षवल्ली फुलवताना सुरेश पाटील या पांडुरंग जाधव, पांडुरंग जाधव, अशी लोक वृक्षमित्र आहेत.
पांडुरंग जाधव.
राऊत साहेब.
ऐका.
राऊत साहेब.
राऊत साहेब या अशी वृक्षमित्र आहेत आणि हे वृक्षमित्र या.
हो मोहनजी या.
मोहनजी या.
या. अरे या ना, अरे आपला अटॅचमेंट आहे हा.
ज्ञान ज्ञान ज्ञान.
वृक्षमित्र आहे.
मीरबाई, मीरबाई.
हे वृक्षमित्र आहे आणि या वृक्षमित्रांनी ऐका हो, इतिहास
ज्ञानबाई.
किती आहे?
सर नेहरूकर साहेब इकडे याल प्लीज, एक मिनिट या.
त्यांच्या बाजूला या.
ऐका, तर यांना का बोलवलं आहे की हा एक संस्कार ग्रुप आहे आणि हा माता यशोदा आज विकसित करण्यामध्ये यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि हा जो ग्रुप संस्कार ग्रुप, संस्कार ग्रुप, हात खाली घ्या ना बाळा.
इधर इधर.
संस्कार ग्रुप विशेष म्हणजे प्रत्येकाला एक अभिवादन करण्याची एक अत्यंत चांगली सवय मला आवडते. पण आता नारायणरावांचा आजचा वाढदिवस झाला, ही सगळी मंडळी होती, मी स्वतः होतो. आता आपण हा समारोप करताना वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरे वनचरी, मी मोहन नेरूरकरांना विनंती करतोय की आपण ते कडवं किंवा गाणं थोडं म्हणा.
एक म्हणा.
माईक देऊ का माईक?
नाही नाही, अशी म्हणा माईक.
गाणं बोल, हे गाणं म्हण ना.
म्हणा ते वृक्षावली काढा ना.
नाही, काढता ना.
मोबाईलमध्ये काढा.
गाणं काढूया.
आता आता माईक येतो आहे. नेरूरकर साहेब, पांडुरंग जाधव,
मीर साहेब.
मिलिटरीमधले अंबादास साहेब, पाठीमध्ये आपले
मीर आहेत.
मीर आहेत.
मीर.
हां.
म्हणजे आता बघा आणि आमचा पंकज, आमचा माननीय प्रमोद अग्रवाल आहे जे आज
मिहीर. मिहीर ज्ञान.
येस.
शूटिंग करताय. आणि आता हे वातावरण इतकं सुंदर वातावरण आहे. आज इथे नारायणरावांचा हेतू केवळ गार्डनमध्ये बागडायचं नाही, आपली नातवंड पतवंड सगळी या गार्डनमध्ये सुसंस्कारी झाले पाहिजे. त्यांना हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, आपली हिंदू धर्माची प्रतीके आणि मराठी माणसाचं जे एक आपलं काय म्हणतात ना की अधिष्ठान एक जपण्यासाठी त्यांनी जे ह्या भागामध्ये एक हरित क्रांती केलेली आहे, हरित क्रांती. आणि या हरित क्रांतीमुळे आज दत्ताराम पुंजाजी घुगे उत्स्फूर्तपणे आज त्यांची आम्ही एक मुलाखत चुडासामा जे आले आपले ते, तर मी तुम्हाला विनंती करतो आपण हा बोला.
मी एक असं गाणं म्हणेन की दे
हां, या
देहाची तिजोरीचा, देहाची तिजोरी.
हा, ए, हा, नाही. देव देव देव्हाऱ्यात नाही या तुम्ही ते ॲक्च्युली ती छान म्हणतात.
घ्या ना यांच्या त्या पहिले यांच्या घ्या ना आम्हाला.
देव देव्हाऱ्यात नाही, देव आहे.
बघा इतकं सुंदर गाणं होतं, देव देवाऱ्यात नाही, देव मानसाच्या मनामनात आहे.
देव देव्हाऱ्यात नाही
आणि गाणं मोहन नेरुरकर यांना मी विनंती करतोय गाणं आपण सादर करावं. कारण आमच्या बऱ्याचशा ज्येष्ठांच्या मुखी गाणी आहे, ओव्या सर्व काय, पण आता त्यांची मी एक देहा तुझी जोडी, देवा तुझी जोडी.
हां.
नाही, ते गाणं छान आहे.
हा बोला.
देव देव्हाऱ्यात नाही.
काका, हो काका.
देवा देवयात. अरे, कनेक्ट नाही झालं.
थांबा थांबा थांबा, हो थांबा थांबा थांबा, बंद करा व्हिडिओ, बस बंद.
कनेक्ट झालं, कनेक्ट झालं, हॅलो, कनेक्ट झालं. हॅलो.